Hi family.
Hi family.
बघा, आम्ही आज आमच्या गावात आलोय खूप दिवसांनी. हे बघा, हा काकांचं घर पण तयार झालं आहे छानसं. हे पण काकांचं घर आहे आणि हे मध्ये आहे आमचं घर.
हा मला
हे बघा, इथे सगळं, हा ओटा आमचा आणि हा हॉल.
अरे लाईट नाही पेटत ती, एकच पेटते, ती नाही पेटत आहे, ती गेली.
लाईट पण उडालेली आहे. हे बाबांचा फोटो आहे इथे. आणि हे सगळं काकांचं सामान वगैरे, काकांचं काम चालू आहे ना घराचं अजून. इथे TV होता, तो आता गेलाय पालघरला. आणि गावात कसं घर बंद असलं ना की सापाची वगैरे खूप भीती असते. आणि माळा वगैरे पण आहे ना, वरती सामान पण ठेवलेलं आहे. तर हा आहे खालचा भाग, आमचा फोटो पण आहे इथे. आणि हे आहे किचन. आणि आमचे शेठ आलेले आहेत. या शेठ, काय म्हणता?
बस मजेत.
म्हणजे <laughs> आकाश उचलला.
काय होता घराचा
बघ ना कसं झालंय. हे बघा, सगळं गेलंय, कलर वगैरे.
हे काय
हे बघा ना, टेम्पो मागवलाय कारण की सामान काय झालंय थोडंसं उदरांनी करंडलंय वगैरे.
करंट आहे.
Fridge, washing machine.
पहिला सोफा भरून घेतात का?
तर आता सगळं आता आम्हाला न्यायचंय पालघरला आज.
प्रत्येक उघडतो का जरा वेळ?
आणि तुम्हाला एक दाखवतो, थांबा एक मिनिट आई. हे बघा, ह्या चिरा गेल्यात. हे बघा, राहायला भीती वाटते अशी हालत आहे सध्या.
राहायला ऍक्च्युली भीती म्हणजे आता काही रूम बंद आहे ना, इथे झोपलो ना त्या रूम मध्ये की कधी भिंत कोसळेल सांगू शकत नाही.
हा,
भिंती आलं बघा, फक्त इथे वीट दिसत कशी आहे, कधी भिंत कोसळेल का सांगू शकत नाही.
पूर्ण डॅमेज झालाय भिंत.
पूर्ण डॅमेज झालंय. लाईट इन्व्हर्टर आपलं चालू आहे का?
लाईट पण नाहीच पेटत आहे. नाही, खराब झालं इन्व्हर्टर.
ते पण खराब झालं.
हे बघा, ही पहिली माझी बेडरूम होती, मग प्रतीकची बेडरूम. पूर्ण हे डॅमेज झालं सगळं.
नवलेश इकडे.
आणि नवलेश पण आलेला आहे. Good morning.
Good morning.
आजा.
हाय. एक मिनिट.
त्याला मागे
हा बेड पण न्यायचा आहे,
काय झालं?
प्लाय होऊन जाईल, होऊन जाईल प्लाय काय
हा, हे काय निघालाय ना, हे लावून लावून करू.
मग तुका फेकूनच बेड नवीन बेड आहे तो पण.
चांगला बेड आहे. चल फ्रीज बघू जरा, फ्रीजची हालत काय.
आता पाणी पडत काय करायचं पण आलं काय दादा एसी काढत आहे.
तुला बटन बंद करायला लागेल.
चालतोय फ्रीज?
मी चालू ठेवला होता, आता बंद झाली बघ लाईट.
हां,
मग खोलायला लागेल सगळं
हो
चालू आहे ना फ्रीज?
सामान आहे का खोलायचं?
ठीक आहे.
हे फिक्स करायला लागेल.
सामान खोलायला. हे बघा, भुसा भुसा, हे बघा,
खूप जण सांगतात की गावात का नाही जात, तर आता घर जरा परत रिपेअरिंग नाही, नवीन बांधावं लागेल.
रिपेअरिंग करायला लागेल. बरोबर.
हे रिपेअर करण्याचे आता लायक नाही राहिलेलं, नाही रिपेअरिंग होणार आता.
हे बघा, हे काय रिपेअरिंग होणार का?
शिळा केल्यात ना.
हे तोडून नवीन बांधावं लागणार आता.
हां,
लवकरच काम सुरू होणार आहे. इन्व्हर्टर पण खराब झालाय. हे बघा, हे सगळं असं हे बघा आईचं कपाट. नवलेश कसं वाटतंय घर तुमचं?
आता बघतो मी.
अंधार झाला पूर्ण घर बघा कसं झालंय. पहिल्याच्या घराला आताच्या बघ मी बघितलं आता फरक
रेडी
बघा ना, हे बघा
वाटतोय. राहत नाही ना माणूस तर घर स्वच्छ नाही राहत ना.
नाही नाही, थोडं थंड आणि गाडी पाठवतो.
साफसफाई.
पूर्ण डॅमेज झालंय सगळं. आणि हे माझे आजोबा आहेत. हा बघा फोटो. आणि हे बाबा. आणि ही ओवी आहे. प्रथाचा जन्म पालघरलाच झाला. प्रथाला गाव आले का कधी घरी पडघ्याला?
पडघ्याला अजून आणली नाही नाही.
नाही आणली ना पडघ्याला? नाही, ती आता नवीन घरातच येईल पडघ्याला घर बांधल्यावर. होतं
मग सर सर
एका बाजूला ठेव ना, नंतर पण चढवता येईल. अच्छा तो वरती आहे का?
नाही नाही, होईल ना फरक
वरती टाक.
हो हो.
ते पण टाक. अजून काय घ्यायचं आहे? फ्रीज.
फ्रीज, वॉशिंग मशीन, ओव्हन, पाण्याची मशीन.
ए तुला वाटत आहे गणेश नगर. अरे तुम लोग साथ में थे सेवाश्रम में, वो मुझे बोला भी था नवलेश को नवलेश रंजीत सबको पहचान तो
वॉशिंग मशीन ना खोलायला लागेल, हे पाण्याची मशीन.
हा ओके, बघूया जेवढं जाईल तेवढं. हे तर काकांचं आहे आमच्या. सगळं सामान. तर घर तयार झालं का शिफ्ट होईल तिथे.
हो.
ओवी बघा किती छान दिसते. बाबा. आणि ही बघा, ही आमच्या आजीचा फोटो आहे, माझ्या आजी.
हॅमर की पडलेला
आमचं जेव्हा दुकान होतं ना हॅमर आईस्क्रीमचा, तेव्हा आम्ही सेल केला होता. नवलेश आठवते का?
वायर पती या वायरी खाल्या, वायर खाल्या. हा आहे ना जे, हा ते बघ तिकडे करंडले, हे 2-3 ठिकाणी असं
दाखव.
खरं ना?
करंडलेलं आहे. हो, मशीन चालू असेल पण
नाही नाही, चालू मशीन ते
उंदरांनी करंडलंय.
हा.
तर इतका सेल केला होता आम्ही, आम्हाला गिफ्ट मिळाली होती हॅमर करून ही वॉशिंग मशीन.
जवळपास 2 वर्ष मशीन उभी फक्त बॉक्स ठेवली, बाहेर मशीन.
हां, ऑलरेडी मशीन आहे ना आपल्याकडे. तर आज सगळं सामान आम्ही शिफ्ट करतोय, कारण खराब व्हायला लागलं सगळं सामान.
हो, तर परत पावसाळा आला का अजून खराब होईल ना.
आता काकांचं घर तयार झालं का आपलं काम सुरू होईल घराचं. पूर्वीसारखे ब्लॉग बघायला मिळतील परत. काय गावाला शिफ्ट होऊ, कारण प्रथा पण आली नाही अजूनपर्यंत पडघ्याला.
नक्कीच. हो,
नवीन घरातच येईल पहिल्यांदा.
पडघ्याला.
येस
प्रथाची पहिली एंट्री गावात.
पडघ्यात.
प्रतीक ते घड्याळ पण काढ. हा,
हो हो.
हाय.
पहिल्याच्या घरात ना असे चोरखण असायचे, हे बघा.
तेवढं वस्तू आहे बाबांच्या.
आणि त्याच्यामध्ये माझ्या बाबांच्या वस्तू आहेत. ह्याच्या आतमध्ये पण बघा एक चोरखण आहे आणि सगळं सामान आहे बाबांचं. तसाच एक तिथे पण आहे.
छोटा पाना आहे का?
हे बघा इथे पण एक बनवलेली आहे, ह्याच्यात पण सामान आहे. पहिलं असं बनवायचे ना. आणि अशा खुंटी आहेत, हे बघा टांगायला खुंटी बनवलेली आहे.
प्रतीक दादा
हे बघा पूर्ण खराब झालंय, पूर्ण खराब झालंय.
या घरात बालपण गेलं, पण आता बघून खूप खराब वाटते.
माझा तुझ्याजवळ कोण आहे?
बघूया लवकरच काम सुरू होईल. कोण कल्याणी येते?
नाही, कल्याणी नाही, ही प्रथाला झोपवायला लावलंय असं.
रंजिता.
रंजिता.
ओके, कल्याणी पण येईल आता, शाळेतच असेल ना कल्याणीचं.
पडली होती गाडीवर.
<laughs> हेच घातलं होतं ना,
हो.
हो, हे पण घे.
चांगलं आहे. हे पण घेऊया, हे दुसऱ्या ट्रिपमध्ये.
ते उघडून तर बघ ना कसं झालंय ते.
खोल खोल प्रतीक, जरा खोल प्रतीक, जरा खोल, काय त्याच्यामध्ये?
उघडून बघ, मी तर बघितलं, मला इतका बेकार वास आला. ते दरवाजे बघ, दरवाजे. ओव्हन पण बाळा काढायला लाईटच नाही लागत तर काय झालंय.
ये. हे बघा काय बुरशी बुरशी आले बघा.
नवले, हे बघ हे.
ओ my, हे बघ सगळं सामानाची वाट लागली.
पाणी कुठलं आलंय हे?
चलो कोई बात नाही.
माझं मटकं घे ना.
काय त्याच्यात आई?
खड्डी नाही रे.
दादा, ओव्हन पण का?
हो, ओव्हन पण घे प्रतीक.
ओव्हन पण.
हे बघ.
हे नवलेश, खजिना बघायला लवकर.
बघू काय मिळालं.
खजिना, आईचा खजिना.
हा हा.
काय? वा, मटका.
हा, सोने, जवाहरात, हिरे हे सगळं आहे.
अरे यार, जुना नोट नाही, जुना सिक्का मिळाला ना याच्यात.
हा बघ ना आता काय निघेल त्याच्यातून.
उघडू कसं प्रथमा?
मोरा मोरा आहे काय?
हा.
मोरा, मोरा, सोन्याच्या मोरा.
मोरा आहे याच्यात. खोलू?
खोल ना, तुला कळेल काय आहे त्याच्यामध्ये.
आंबा गावते बाबा.
आंबा?
हा,
नाही नाही नाही, दागिने आहेत.
काही नाही, कसं होणार. अरे बापरे, थोडा.
पॅकिंग पण एक
अरे चिंच आहे, कधीच आहे.
चिंच आहे,
अर्धी आहे. अरे जुनी याच्यावर बाबा, याच्यावर मटक्यात याच्यात भरा गाडीत.
इथं चालू काय?
चिंच.
घेऊन जायचं.
चिंच नाही ना मिळत, तेवढंच आहे. चार पाच गोळे ते आता वापरून होती ना, तोपर्यंत नवीन चिंच येईल आपली. टीव्ही बघ.
हे सगळ्या माझ्या आठवणी आहेत. एक एक असा पैसे जमा करून करून एक एक टीव्ही घेतला होता.
आठवणी आहे. ओव्हन पण आहे.
हा टीव्ही, हा टीव्ही,
लगेच ना.
ओव्हन पण जुनाच आहे.
ओव्हन जुनावाला, सब सगळ्या आठवणी आहेत. ही पण नवीनच आणली होती रे शेगडी. ही जंग लागलाय ना.
दोन लागलं सर.
हा प्रतीक, हा प्रतीक, कुठली दाखव.
ती गाडी काढायची होईल.
सांभाळून जा हा, बसली करा.
तू पण ये ना वरती ये. अच्छा,
चला या.
चाचूने पहिल्या बर्थडेला गाडी घेतली होती ओवीला, तर ती आता प्रथा वापरेल ना. अरे बाप, हे आमचा माळा
सांभाळून जा.
सायकल पण हा, ही नवलेची सायकल, ही नवलेची सायकल,
दाखव. इथून आता परमनंट बंद झालं हे. काकांचं टेरेस आलं ना बाजून.
नवलेची सायकल.
नवलेशने दिली होती ओवीला गिफ्ट बर्थडेला, मावशीने दिली होती.
ती ज्योत्स्ना मावशीने भाडे दिली.
हा पाळणा, सगळं सामान पडले. अरे आपल्या फॅक्टरीच्या पण वस्तू आहेत ना प्रतीक, कुठे ठेवल्यात?
हो हो, काय सगळं
हेच आहे ना सगळं. हे बघ, जीप आहे याच्यामध्ये,
सावकाश ना, बाहेर जाऊन ते वरती झालं बघा.
खुर्ची, ओवीची खुर्ची, अरे सगळ्या गोष्टी आहेत रे. हे बघ, दोन दोन पाळणे आहेत.
काय जवळ का?
हे केमिकल आहे. बापरे, प्रतीक जी प्रिपेअर कर हा, प्रथा चालवेल.
येस येस चला थांबा.
अनबॉक्सिंग.
आणि इकडे इकडे ना, थोडी ना.
या बाई या. हे बघा, जी प्रतीकने घेतली होती ओवी आणि मम्मावर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल याचा, ओवीला चालवताना, आणि लगेच खराब झाली ना, त्याच्यामुळे मग
खराब झाली ती, चांगली आहे ती. आणि आता उंदीर बसला
सगळ्यात उंदीर घुसल्यात बघ ना.
चालू का माहित पण आता.
गाडी प्रथाला रिपेअर करायला लावलाय,
उंदरी खाली आहे सध्या.
उंदरांनी खाली आहे.
अरे वाट निघाल पूर्ण.
कल्याणी कसं वाटतंय बघून?
सकेत ये.
बेडरूम बघून कसं वाटतंय?
खोलत नाही, बघत नाहीत कपाटा.
आहे ना, कसं होतं ना
आपले सफेद सफेद झाले आतमध्ये. इकडे साड्या पण तसंच
इथे ना. माझं लग्न झालं ना, म्हणजे लग्न व्हायच्या आधी ना हे पूर्ण ओपन होतं वरतून असं हवा यायला. मी लग्न झाल्यावर सगळं पॅक केलं होतं, हे पूर्ण बेडरूम बनवली. त्याच्या आधी ही कोंबड खोली होती, म्हणजे कोंबड्या ठेवायच्या खुराड्यात, अख्ख्या कोंबड्याने भरलेलं शेण होतं ना खाली, शेणाने सारवलं होतं ना.
कोंबड्या ठेवायची.
ते बघा ह्याच्यात पण केलं आहे. हे बघा
घाण झालंय, घाण धूळ धूळ बसली.
सगळं खराब झालंय. टॉयलेट बाथरूम पण नव्हतं तेव्हा, हे टॉयलेट हे बाथरूम बनवलं होतं. नवलेश किती पगार होता माहिती आहे मला तेव्हा? 3500 पगार होता. त्यात सगळे हप्ते करून करून एक एक वस्तू घेतल्या होत्या या घरातल्या, सगळं काम केलं होतं. शेटकडून लोन काढलं होतं. हे जेव्हा काम चालू केलं ना अख्ख्या घराला टाईल्स लावायचं, तेव्हा लोन दिलं होतं आमच्या शेटनी, कंपनीच्या मालकाने, आणि त्याच्यात केलं.
तेव्हा स्वस्त असेल ना सगळं.
स्वस्त होतं, कमी होता रेट.
नवलेश
हो हो.
त्याच्या आतमध्ये पण सामान आहे कल्याणी,
बाबा,
हा हो माहिती आहे.
इसके अंदर भी है.
हे बाबाचा खजीना आहे ना.
बाबांचा खजिना आहे बघ सगळं सामान.
हे बघ सुरी बघ, हे चिकन मटन कापायचं. घे ते याच्यात टाकून.
हा कोयता आहे ना तो.
बालदीत टाक, बालदीत बालदीत टाक.
खूप आहे ना.
मी आणि रंजिता ना शिर्डीला गेलो होतो, तुम्हाला माहिती ना शेठ, सांगतो. बाईक घेऊन गेलो होतो, सकाळी निघालो 5 वाजता, रात्री परत आलो. हा, आणि येताना ही आणली होती साईबाबांची फ्रेम.
मला कुठं बांधताय? दोरी होती.
खजिना खजिना
हेच आता
लॉक खोलत्या.
अनबॉक्स.
अनबॉक्सिंग
सगळं बाबांचंच आहे त्याच्यात. काय काय हे पण टाक त्याच्यात.
काय
कसं बनवलं बरं त्यावेळेला, कसं बनवायचे ना.
हे त्यात टाकून ना.
आणि हे बघा, हे पूर्ण ना, हे बघा सगळं निघतंय, अख्खा थरच निघालाय.
काय हे त्याच्यात चुका?
नाही सुपारी.
पहिले माझ्या लग्नात कलर केला आणि मग प्रतीकच्या लग्नात, बस दोनदाच कलर झालाय.
मी काय म्हणते, हे कल्याण एक
<laughs>
हा घ्या ना तांदूळ ठेवायला.
पिंप घेऊ. तेच ना,
कपाट हे कपाट पण घ्यायचे ना.
ते आता पुढच्याच येऊ.
दुसऱ्या ट्रिपला आपण कपाट आणि पलंग घेऊन जाऊया. आता ह्या ट्रिपला इलेक्ट्रॉनिक वस्तू घेऊन जाऊया.
त्याच्यात काय भांडी का बरं?
अरे कोयता ऐसे क्या वो काटने वाला था ना, असं आरी तिथे आहे ड्रॉ.
क्या? अरे ती कॉपरची वाड्या ती.
हा.
कॉपरची वाड्या ती.
अरे बापरे, एसी कसा काढणार?
तेच ना.
ये हमारे शेर का दिमाग बहुत तेज चलता है.
शेठ तो मार रहा है, ऐसा लगा बकरा मार रहा है.
सगळ्यांसाठी वडापाव कोल्ड्रिंक मागवलेला आहे, त्याचा आता आनंद घेऊया आपण. सगळं काय कल्याणी, हा जेवढं जाईल गाडीमध्ये तेवढं जाऊ दे. काय झाला?
खाट खाट. एवढा वजन वजन माणूस उभा आहे इकडे,
खाट तोडली? हा,
खाट कॅन्सल.
तुटणार नाही का खाट?
खाट कॅन्सल, खाट कॅन्सल.
खाट तोड, प्लाईस तोडली अख्खी.
नाही तुटले.
खाट कॅन्सल, खाट कॅन्सल.
ही बघा.
खाट कॅन्सल.
अरे प्रतीक,
एवढं वजन देणार तर काय होणार?
खाट कॅन्सल.
खाट कॅन्सल काय, पलंग अख्खा तोडलास. काढा, सांभाळून काढा.
चलो हळूहळू पण डालेंगे.
तो चढला होता म्हणून.
आता आम्ही चाललोय शेतामध्ये. आईचं आवडतं शेत आणि चिंचा. चिंचा बघायला यावर्षी चिंचा किती आलाय हे बघा. हे तुम्ही लॉकडाऊन मध्ये खूप बघितलं असेल शेत.
लिंबू आल्यात का रे?
नाही, लिंबू नाही आहेत.
नाही.
केळी हे बघा, इथे चिक्कू आहेत काकीच्या शेतातला आमच्या.
माणसं लाकडं काढायला येतात ना तोडायला.
किती छान वाटते बघून बघा.
ही माणसं काम करतात त्यांची एकात भात असेल एकात भाजी.
हा का,
दगड मारून ठेवतात.
ते सर इथे झोपतात ना ती रात्री.
हो नीट आहे ते.
सांभाळ.
हे बघ ना, गवत थोडं पेटवून द्यायला लागेल सगळं.
किती गवत वाढलं यावर्षी. यावर्षी पण चिंच पाडण्याचा वार्षिक कार्यक्रम होणार आहे लवकरच. <laughs> काय
हो आल्या.
आम्ही दुबईला जाऊन आलो ना का मग आपण काढूया.
हा मगच पाडावी लागेल.
हे बघा, हे माड आहेत आणि वरती ताडगोळे आहेत.
साडी पण
ताडगोळे आहेत, ताडी निघते माडाची.
नाही झाली का?
आता आपण प्रथाला पण घेऊन येऊ. काय का काढल्या नाही मस्त. हा नाही, चटईवर ठेवून द्यायची ना.
त्या झोप आली का झोक्यामध्ये?
हा भारी होऊन जाईल.
आई इकडचा फाटा तोडला की काय असं वाटते. मोकळं मोकळं वाटतं.
तोडलाय.
चिंच आलेली आहे थोडीफार. तुम्हाला आठवते का इथे झोका घेत होते गेल्या वर्षी ना कल्याणी रंजिता? इथे तोडलाय वाटतं आता फांदी. आणि बोरं पण आली असतील, आंबे पण आले आहेत, चिंच पण पडल्यात बघा खाली.
रोहन हलवायला लागेल लवकरच आपल्याला.
दाखव एक चिंचा. कधी उद्या?
हे बघ चिंच हलवायला लागेल एकदा.
हे बघा किती मस्त चिंच आहे.
हे बघ.
ठीक आहे.
कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं. <laughs> खूप आंबट चिंच आहे आमची, खूप आंबट आहे.
खूप आंबट आहे.
बोरं पण आली असतील ना? बोरं आंबे सुरुवात झाले आता, मोहर तर दिसतोय. हा बघ आंब्याला मोहर आलाय.
हे
किती शांत आहे यावर्षी सगळीकडे, शुकशुकाट. चला आता चिंच आलेली आहे पण नंतर पडायची आहे. जे गवत वाढले खूप, पेटवून द्यावं लागेल. चल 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 चल, आले ते. कल्याणी चिंचा शोधला बघ.
आता परत खातो त्यांचं. हा झालं आता, झालं आता, बस झालं.
तिला आवडते. हा झालं.
ते एकच सकाळी उठून बसते 4 वाजता.
चिंच खाली काय असते.
<laughs> ती शोधल्या पाहिजे चिंचा.
पिशवी आणायला पाहिजे होती.
<laughs>
नवलेसला आवडतात ना, नवलेसला दे थोडीशी. मग
हा.
हे लावून द्यायला लागेल ना. ये
एवढी मोठी बाबा, अख्खी खायची, अख्खी तोंडात टाकून.
काय कसं खाताय,
आंबट.
जाम आंबट आहे.
हा.
चला
मस्त मजा आली.
अरे
बनता बोला चालू करके पहले बनाओ पहले.
हा शाबाश, एक नंबर काम किया.
एक नंबर. सगळे वाट बघतात तुझी एक तासापासून. ये लवकर.
बेसनच्या पिशव्या घेऊन आलाय सगळ्या.
कुठली पिशवी?
बेसन.
ताडीले काय रे?
हाँ, गाड़ी नहीं भेटेल नाही.
गाडी निघतात भेटतो. हा हा.
जरा हातावर पाणी टाका थोडं थोडं.
एक म्हटलं
त्या पाणी घ्या बघ.
हे ठेवून दे तिथे.
सील पैक करके पुराना पानी दे दिया है.
हा
नवलेश बघ ना, अख्खं गाव शुकशुकाट, कुठेच कोणी दिसत नाही,
कोण दिसत नाही.
सगळी घरं बंद आहेत.
आजा आजा बेटा,
चल खोल खोल वडापाव खोल कल्याणी.
बरोबर
ही नसेल चटणी, ही त्याच्यात नसेल.
बरं वाटते ना वडापाव खाल्यावर?
नाही तिखट.
एन्जॉय.
उनको बोला तो बोलते वड़ा पाव पाव नहीं है, वड़ा तो निकाल सकती हूँ मैं.
फिर पाव कहाँ से आया?
मैं बोला पाव निकालो पहले,
पाव निकालो.
पाव निकालो की वडा निकालो?
पाव निकालो पहले.
सही आहे. चल घराला बाय बाय करायची वेळ आलेली आहे.
चटणी घ्या पाहिजे असेल तर.
मेन्शन पण बंद कर. हा
लाईट बंद केला का सगळ्या?
अरे बंदवा करून तुझ्यासोबत होता ना.
मिरची
मिरची बघा तुम्ही.
Bye bye,
अरे हे मला वडापाव तर निघताय मला वाटतं.
मस्त आहे.
दादा हे.
thank you. आज मजा आली, आज मजा आली. करणार
काम केलं ना.
पकड.
ठीक आहे.
वडा वडा.
झाले ना?
मला नको हा.
बाकी का?
अरे नरेश, मेरे साथ कल आजा.
ए, एक ग्लास वांग्याला दे, वांग्याला.
एक ग्लास कुठे होईल? चल एक गोट रखता हूँ.
होईल एक ग्लास. एक वांगा घरी रखो रे, वाट बघत असेल आपली.
हे पार्सल पण घ्या.
चला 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 चला, निघूया. हे बघा, आमच्या मंदिराचं काम पण ऑलमोस्ट होत आलंय आता. आणि गारू काकाचं घर. चल प्रतीक, तू डायरेक्ट जातोस ना आता? तो हम भी निकलते. कल्याणी येते माझ्या जोडीला गाडीमध्ये. आणि बघा, काकांचं घर छान तयार झालंय मस्त. टेम्पो पण निघेल आता. चल, आपण पण निघूया.